रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Shrikrishna Ubale. माणसाने जे विध्वंसक प्रवृत्तीमुळे निसर्ग, माणुसकी या सगळ्याची इथून तिथून नासाड करत आणली. आम्ही बीड शहरातून काळोबाच्या डोंगरापर्यंत आलो. जागोजागी मायनिंग आहेत, जागोजागी खाणी तयार केल्यात, जागोजागी डोंगर नष्ट करून टाकले. मग आणि हे बघितल्यावर मला इतकं वाईट वाटलं आणि मी खूप जुनी कविता लिहिलेली आहे. याच अर्थाची मिळती जुळती अशी कविता आहे, ती वाचून दाखवतो. आवडल्यास नक्की मला कळवा. किती बरं झालं असतं कवितेचं नाव आहे किती बरं झालं असतं. चार कडव्याची कविता आहे. किती बरं झालं असतं जर माणूसच पृथ्वीवर नसता. किती बरं झालं असतं जर माणूसच पृथ्वीवर नसता. पृथ्वीच्या काळजात नसते पडले जागोजागी भोक. पृथ्वीच्या काळजात नसते पडले जागोजागी भोक. तिला सती करायला, तिला उजाड करायला जंगलरूपी कुणी भादरलं नसतं डोकं. तिला सती करायला, तिला उजाड करायला जंगलरूपी कुणीही भादरलं नसतं डोकं. किती बरं झालं असतं माणूसच पृथ्वीवर नसता. लाखो छोट्या छोट्या जीवांना मुक्तपणे जगावंसं वाटलं असतं. लाखो छोट्या छोट्या जीवांना मुक्तपणे जगावंसं वाटलं असतं. आणि आता ज्यांचं जीवन संपत आलंय, आता जे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, आता ज्यांचं जीवन संपत आलंय त्यांनाही जगावंसं वाटलं असतं. किती बरं झालं असतं माणूसच पृथ्वीवर नसता. किती बरं झालं असतं माणूसच पृथ्वीवर नसता. नसता आला धर्म कोणता आणि नसत्या आल्या जाती. नसता आला धर्म कोणता आणि नसत्या आल्या जाती. दंगे पंगे झाले नसते, दंगे पंगे कुठले झाले नसते, कुणीच दिली नसती माणुसकीला मूठ माती. किती बरं झालं असतं माणूसच पृथ्वीवर नसता. नसतं कसलं पुण्य आणि नसतं कसलं पाप. नसतं कसलं पुण्य आणि नसतं कसलं पाप. कुणालाही झाला नसता मानवी वागणुकीचा ताप, मानवी वागणुकीचा ताप. किती बरं झालं असतं माणूसच या पृथ्वीवर नसता, माणूसच या पृथ्वीवर नसता. रामकृष्ण हरी.